नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, तूळ राशीचं मे दोन हजार पंचवीस या महिन्याचं मासिक राशी भविष्य कसा असेल हा मे महिना तूळ राशीच्या लोकांसाठी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मे महिन्यात तूळ राशीच्या लोकांसाठी संतुलन राखणं हे अत्यंत महत्त्वाचे ठरेल. शुक्र ग्रह तुमचा स्वामी असल्यामुळे सौंदर्य, नाते आणि आर्थिक व्यवहार यामध्ये मोठ्या हालचाली येण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याचं काम करावं लागेल, पण ते संयमाने आणि समजूतदारपणाने करा. नोकरी आणि करिअरच्या बाबत मे महिना संधी घेऊन येतो. विशेषतः ज्यांना नवीन नोकरी हवी आहे त्यांच्यासाठी हा महिना फलदायी ठरू शकतो. काहींना बढतीचे योग दिसतात. ऑफिसमध्ये तुमचं वर्तन, ड्रेसिंग आणि विचारांची स्पष्टता वरिष्ठांना प्रभावित करेल. मात्र गैरसमज टाळा, गॉसिपमध्ये सहभागी होणं टाळा. व्यवसाय करणाऱ्यांसाठी तूळ राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात नव्या मार्केटिंग तंत्राचा वापर करायला हवा. सोशल मीडिया, लोकांशी संबंध आणि जुने ग्राहक या सगळ्यांवर लक्ष केंद्रित केल्यास उत्पन्नात वाढ होईल. पार्टनरशी व्यवहार स्पष्ट ठेवा, अन्यथा गैरसमज होऊ शकतो. आर्थिकदृष्ट्या हा महिना सरासरी आहे. काही अनपेक्षित खर्च येऊ शकतात, जसे की गाड्यांची रिपेअरिंग, वैद्यकीय तपासण्या, घरातला किरकोळ खर्च. पण एकूण पाहता गुंतवणुकीसाठी वेळ योग्य आहे, विशेषतः सोनं, म्युच्युअल फंड्स किंवा बचत कोणत्याही योजना असतील त्याच्यामध्ये. प्रेम आणि वैवाहिक आयुष्य हे तुळा राशीसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. काही जुन्या गैरसमजांना बाजूला ठेवा आणि मनमोकळा संवाद साधा. जे विवाहित आहेत त्यांनी जोडीदाराच्या मताला महत्त्व द्यावं. नात्यामध्ये गोडवा निर्माण होईल. जे सिंगल आहेत त्यांना मित्रपरिवार नवीन ओळख मिळू शकते. आरोग्याच्या दृष्टीने तूळ राशीचे जातक या महिन्यात त्वचेच्या समस्या, पचन संस्थेचे त्रास किंवा थोडं मानसिक अस्वस्थता याचा अनुभव घेऊ शकतात. त्यामुळे योग, ध्यान आणि सकस आहार हे तीन नियम लक्षात ठेवा. पुरेशी झोप घ्या. इलेक्ट्रॉनिक्स स्क्रीनवर जास्त वेळ घालवू नका. कौटुंबिक वातावरण थोडंसं संमिश्र राहणार आहे. घरात वृद्ध सदस्य असतील तर त्यांची काळजी घ्या. काहींना भावंडांमध्ये मतभेद भासू शकतो, पण संयम ठेवल्यास संबंध सुधारतील. घरात एखादं शुभकार्य किंवा प्रवासाची योजना सुद्धा बनू शकते. विद्यार्थ्यांसाठी हा महिना मेहनतीचा आहे. मन केंद्रित ठेवणं थोडं कठीण जाईल, पण शिक्षक, मार्गदर्शकांचा सल्ला याचा आधार तुम्हाला मिळेल. कला, संगीत, भाषाशास्त्र किंवा कायदा यामध्ये अभ्यास करणाऱ्यांना विशेष यश मिळणार आहे. आर्थिकदृष्ट्या तूळ राशीचे लोक या महिन्यात शांततेचा शोध घेतील. गुरुवारी, शुक्रवारी मंदिरात जाणं, व्रत किंवा साजूक नैवेद्य अर्पण करणं शुभ राहील. ध्यान, मंत्रजप आणि तीर्थस्थानाचा ओढ तुम्हाला लागेल. शुभ दिवस आहेत तीन मे, बारा मे, अठरा मे आणि अठ्ठावीस मे. सावध राहण्याचे दिवस आहेत सात मे, पंधरा मे आणि पंचवीस मे. हे होतं तूळ राशीचं मे दोन हजार पंचवीस या महिन्याचं मासिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.